भाजपशी हातमिळवणी करणाऱ्या परिती शिंदेच करायच काय करायच काय हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकलपट्टी करा महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी शिंदेची हकलपट्टी करा महाविकास आघाडीतून विकास आघाडीतून आघाडीतून हकालपट्टी करा हकालपट्टी करा हकालपट्टी करायचं काय या परिषद शिंदेच करायचं काय उद्धव साहेब अंगार गद्दार परनिती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिजी काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परदित शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअकली माणसं परिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवून केलेली आहे म्हणून तिकडं खासदार केला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवायतवा याला ठेचून काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतली यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परिणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर आहे हिला आता वेजा मोदलासाठी परतफेड करणार आणि प्रणित शिंदे दम आहे ना इथनं पुढे ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरून जावं हो, प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही